आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आवाज वाढवा, आवाज वाढवा. जय हो. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
सांगू कुणाला, सांगू कुणाला, आज आनंद.
आवाज आवाज मोठा करा. हो अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी
सांगू कुणाला, आनंद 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 झाला, आनंदी आनंद झाला.
सांगो मी सांगो कुणाला,
हो
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो खेळ असा रंगला ग, खेळला रंगला, टिपरेवर टिपरी पडे. लपून छपून गिरिधारी मारतो ग पिचकारी, रंगाची पडती सडे. ओ फेरती दिशा धुंद झाली निशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रास रंगाच्या घरात नाला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला. किती सांगू मी सांगू, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
सांगो मी सांगो कुणाला, किती सांगो मी सांगो कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो मूर्ती अशी साजरी ग ओठावरी वासरी, रंगाची पडती सडे. मूर्ती अशी साजरी ग ओठावरी वासरी, फुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, काना म्हणावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जमून, सांग सकाळी गोपाळ काला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
किती सांगो मी सांगो कुणाला, किती सांगो मी सांगो कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे
राधे राधे
ओ राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे
ओ राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे
राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे
राधे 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 श्याम।
ओ वृंदावन में राधे राधे
राधे राधे
ओ गोकुल गांव में राधे ओ बरसाने में राधे राधे माखनी गांव में भी राधे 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 राधे। राधे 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 राधे। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम।
पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सुरुवातीला बालकृष्णाची आरती होईल, नंतर ग्रंथाची आरती होईल, नंतर प्रसाद आणि मातावर पुन्हा पाळणा म्हणते. आरती पेटवा, आरती पेटवा, आरती पेटवा. दीपक महाराज इकडे या, वर या, इथे या, या इकडे, इकडे या, सर्वच या इथे.
सर इकडे या.
तिथं आरती वर बस, आरतीला का बरं बरं या.
रामकृष्ण हरी. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आज या ठिकाणी पुण्यसलिला अमृतवाहिनी तेरणामाईच्या काठावरती श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी चालू आहे. या सोहळ्याचा हा पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवसाचं या ठिकाणी बाळकृष्णांचा जन्म आज आनंदी आनंद झाला अशा पद्धतीचा भाग या ठिकाणी बघायला मिळतो. किती आनंद, त्या आनंदाचं वर्णन सुद्धा या ठिकाणी करता येत नाही. सर्व मंडळींनी जरा बाहेर मागं सरकायचं आहे, मागं सरकायचं, आरतीच्या यजमानासाठी जागा सोडायची आहे. सगळे मागं सरका, पाठी मागं सरका. त्यानंतर लगेच पाळणा होणार आहे आरती झाल्यानंतर. हां, आरतीचे यजमान तेवढं समोर यायचं आहे, म्हणजे जवळ यायचं आहे. बाकीचे हा या ठिकाणी साठे सर आरतीचे यजमानाची नावं पुकारतील, सगळ्यांनी लवकरात लवकर समोर यायचं नावं पुकारल्यानंतर.
खरोखरच या पुण्य अशा तेरणा नदीच्या तीरावरती हा चालू असलेला ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा अतिशय सुंदर भव्यदिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी कंठस्थ श्री संत हरिभक्त पारायण गुरुवर्य ढाकणे महाराज यांच्या मधुर सुमधुर वाणीतून आपण श्रवण करत आहोत. हे आपलं परमभाग्य आहे. खरोखरच शुकाचार्यांनी परीक्षित राजाला भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये जी कथा वर्णन ऐकलं होतं तोच काळ या ठिकाणी आपणही ढाकणे बाबांच्या मुखातून रसाळ वाणीतून कथेचं श्रवण करत आहोत. मी आदरणीय श्री संत हरिभक्त पारायण मारुती बाबा ज्यावेळेस काणेगाव या ठिकाणाहून आशिव या ठिकाणी निघाले तो दिवस होता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा.
मारुती बाबा आशीवकडे निघत असताना तेरणा नदीला फार मोठा पूर आला आणि त्या पुरातून पलीकडच्या बाजूला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा कीर्तन सेवा करण्यासाठी बाबा निघाले होते. परंतु पावसाळ्याचे दिवस होतं, गंगा वाहत होती आणि प्रसंग असा आला, दुथडी ही तेरणा नदी वाहत असताना बाबासोबत असलेले सर्व भक्तगण यांच्या मनामध्ये प्रश्न पडला, बाबा आपली सेवा कदाचित खंडित होऊ शकते, फार मोठा पूर या तेरणा नदीला आलेला आहे, दुथडी वाहत आहे. परंतु भगवंतावरती श्रद्धा ठेवल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा सुखकर होतात त्याचं दृष्टांत बाबांच्या कृतीतून आपल्याला जाणवलेलं आहे. बाबांनी सांगितलं की बाबांनो कुठलीही काळजी करू नका, आपल्या मनामध्ये आणि तो भाव जर ठेवलात तर नक्कीच आपण त्या कीर्तनाच्या ठिकाणी पोहोचू आणि भगवंताचं दर्शन आपल्या त्या ठिकाणी नक्कीच होईल. बाबांनी सांगितलं. काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाला, बाबा, परंतु काही भक्तगण असे होते ईश्वरावरती श्रद्धा ठेवणारे. त्या भक्तगणांनी मारुती बाबांना सांगितलं, डोळे बंद करा, डोळे बंद करा आणि माझ्या सोबत चाला. जे पुण्यवान होते, पवित्र होते, भावना ज्यांची ईश्वरावरती होती, ते भक्तगणांनी ईश्वराचं नामचिंतन केलं, डोळे बंद केले, घोंगडी बाबांनी पुढं टाकली आणि त्या घोंगडीवर या भक्तगणांनी पाय दिले. बरोबर ती घोंगडी बाबा जे भक्तगण डोळे बंद करून होते ते सर्व जर तरुण पलीकडच्या तीरावरती पोहोचले. म्हणजे ईश्वरावर भक्ती करा, श्रद्धा ठेवा, हा भाव मारुती बाबांचाही होता आणि सर्व संतांनी आपल्याला ते सांगितलंय की आपण ईश्वरावरती भक्ती ठेवली पाहिजे. या ठिकाणी आज आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की आपण मराठवाड्यातील एका गंतडीच्या भागातले भक्तगण आहोत. संत गुरुवर्य ढाकणे महाराज पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध अलंकापुरी येथून ते ज्ञानेश्वरी कंठस्थ आहेत. आपल्याला माहीत आहे परिपक्वता ज्यांच्या अंगी असते ते कधीही चाकोरी सोडून दुसरीकडे जात नसतात. आपण गेली 7-8 वर्षापासून श्री संत हरिभक्त पारायण गुरुवर्य महेश बाबांच्या मुखातून कथा श्रवण करत असतो. परंतु यावर्षी श्री संत गुरुवर्य हरिभक्त पारायण ढाकणे महाराजांच्या मुखातून कथा श्रवण करत आहोत. कदाचित त्यांची भाषा, त्यांचे जे बोल आहेत ते आपल्या माऊली जरा शांत बसा ना, तुम्ही काय बोलता, खाली बसा.
अलंकापुरीतून आलेले ढाकणे बाबांचे शब्दप्रयोग हे आपल्यासाठी नाविन्य आहेत. ते ज्ञानेश्वरी कंठस्थ आहेत. चाकोरी सोडून कधीही ते बाहेर गेले नव्हते, परंतु बाबांना सगळ्या भक्तगणांनी विनंती केली की हा जगाचे मालक भगवान श्रीकृष्णांचा जन्मसोहळा आहे आणि यामध्ये या भक्तगणांना जरा आनंद उत्सव साजरा करू द्या म्हणल्यानंतर त्यांनी या कथेमध्ये ही गवळण सादर करण्याची संधी या सर्व आपल्या भक्तगणांना लाभली. या ठिकाणी आजच्या भगवंताच्या आरतीचे यजमान म्हणून मी ज्यांची नावं घेईल त्यांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे. जर ते दोघंही उपस्थित असतील श्री व सौ तर त्यांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे. सर्वप्रथम श्री हरिभक्त पारायण श्यामचैतन्यजी महाराज मठाधीश माकणी, श्री संत हरिभक्त पारायण दीपक महाराज आचलबेट, अमरबेट, त्यांच्यासोबतचे सर्वच महाराज मंडळी यांना विनंती आहे आपण समोर यावं. त्याचबरोबर श्री संत हरिभक्त पारायण प्रशांत महाराज बलसूर यांनाही विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. त्याचबरोबर नरदेव कदम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष लोहारा, त्याचबरोबर राजेंद्र लोमटे हिप्परगारावा, बालाजी सूर्यवंशी मोगा, व्यंकट विरोधे लोहारा, त्याचबरोबर पांडुरंग नरसिंग पंढरपुरे, विठ्ठल ज्योतिबा कांबळे, चनबस काशीनाथ कडले, विनोद वैजनाथ मुसांडे, राम पांडुरंग मुसांडे, धनराज सगर, सचिन ज्वेलर्स माकणी, व्यंकट गुंजोटे सर प्राचार्य भारत विद्यालय माकणी, बालाजी वाडीकर, श्रीवसौ की ज्यांच्या मुलांचा आज नामकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे असे परमेश्वर सूर्यवंशी मुळज यांच्या मुलांचा नामकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गोपाळ सूर्यवंशी मुळज, श्रीवसौ हनुमंत पंढरपुरे, श्री नागनाथ पवार, श्री राजेंद्र माने, तात्याराव पांडुरंग पाटील कोंडजीगड, दादासाहेब जगन्नाथ मसलकर नागूर, श्री रमेश रघुनाथ अंकुशे यांच्याही मुलांचा नामकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. पिंटू मामा येळी या मान्यवरांना विनंती आहे, यजमानांना विनंती आहे जरा पाठीमागे सारखा. सर्व भाविकांना भक्तगणांना विनंती आहे आपण जागेवरती उभा टाकायचा आहे. भगवंताच्या आरतीला आपण सर्वजण जागेवरती उभा राहायचं आहे. जे श्री व सौ इथं उपस्थित आहेत कृपया आपण एका ताटाला दोघांनी जरी हात लावले तरी चालतं. टोप्या काढा सर्वांनी,
हॅलो.
ताट हा पुढे बघा.
समोर पहा, आपण भगवंताची आरती करत आहोत. चला माऊली.
बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती.
आरती कुंज बिहारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी.
आगले में वै जयंती माला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल जल काला, नंद के आनंद नंद लाला, नंद के नंद श्री आनंद कंद, मोहन व्रज चंद, राधिका रमन बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की।
आरती कुंज बिहारी की श्री कृष्ण कृष्ण मुरारी की.
गगन सम अंग कांति काले, राधिका चमक रही आले, लतन में ठाड़े बनमाले, भ्रमरसी अलक कस्तूरी तिलक, चंद्रसी झलक ललित छवि श्यामा प्यारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की।
आरती कुंज बिहारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट विलसे, देवता दर्शन को तरसे, गगन से सुमन राशि बरसे, बजे मुरचुंग मधुर मिरिदंग, ग्वालिनी संग अतुल रति गोप कुमारी की श्री गिरिधर कृष्ण।